नमस्कार रसिक प्रेक्षक बांधवांनो, दोघात तिसरा आता सगळं इसरा. तिसरा पर्याय म्हणून अपक्ष उमेदवार विनोद सोनवणे यांना जनतेचा मिळालेला मोठा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी औक्षण घालून आणि बॅट या निशाणीच्या रांगोळ्या काढून विनोदभाऊ सोनवणे यांचं स्वागत करण्यात येत आहे. कारण मुक्ताईनगर मतदारसंघाची परिस्थिती ही अतिशय संवेदनशील झाली असून वाढते हल्ले आणि आरोप प्रत्यारोपाचा भडीमार या ठिकाणी सुरू असताना आपल्याला दिसत आहे. त्यातच तिसरा पर्याय म्हणून जनतेचा कल या ठिकाणी विनोदभाऊकडे झुकलेला आपल्याला दिसून येत आहे. काय होईल, कोण होईल आमदार मुक्ताईनगरचा, मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये कोण येणार निवडून आणि काय निर्णय या हल्ल्याचा, तो त्यासाठी बघत रहा आमचे Lekhani Shashtra news channel, उपसंपादक अतिक खान यांच्यासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय Lekhani Shastra. Please like, share, subscribe and press bell icon. Jai Hind.